मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, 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 हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
हो. आणि मग सूतजी महाराज म्हणतात, या श्रीमद भागवताचा उपदेश खरं म्हणजे ब्रह्मदेवानी नारदांना केला होता, परंतु सप्ताहाचा जो विधी आहे तो सप्ताहाचा विधी नारद महर्षींना सनकादिकांनी सांगितला. कारण सात दिवस श्रीमद भागवत श्रवण केल्याशिवाय या भागवताची फलश्रुती मिळत नाही. आणि या भागवताची फलश्रुती सप्ताहाने म्हणजे सात दिवसांनी प्राप्त होते. आणि ही सप्ताहाची विधी जी आहे, सात दिवसाची विधी, ही सनकादिकांनी नारद महर्षींना सांगितली होती. आता मी तुम्हाला ती सप्ताहाची विधी सांगणार आहे असं सूतजी महाराज शौनकादिकांना म्हणतात. पण तिथे शौनकादिकांनी सूतजी महाराजांना दादा एक प्रश्न विचारला आणि त्यांचा प्रश्न असा आहे की ब्रह्मदेवानी नारदांना चतुश्लोकी भागवताचा उपदेश केला होता असं तुम्ही म्हणालात, आणि सनकादिकांनी नारद महर्षींना सात दिवसाचा सप्ताह विधी सांगितला होता, पण आमच्या एक गोष्ट अजून लक्षात येत नाही, नारद एका जागेवर थांबत नाही आणि सनकादिक कुठे फिरत नाही, नारद एका जागेवर थांबत नाही आणि सनकादिक कुठं फिरत नाही. सनक, सनातन, सनंदन आणि सनातन हे जे सनकादिक आहेत हे कुठं फिरत नाही, ते एका जागेवरती बसून असतात. आणि नारद एका जागेवर थांबत नाही. आता नारद एका जागेवर का थांबत नाही ही कथा पुढे येते, ऐकायला मिळेल आपल्या सर्वांना. त्यांना दक्षांचा शाप आहे, तू एका जागेवर थांबू शकत नाही म्हणून. मग अशी दोघांची भेट झाली कुठे? मग कथा सांगायला सुरुवात केली सूतजी महाराजांनी. या भारतभूमीमध्ये विशाल तीर्थ नावाचं एक तीर्थ आहे, ज्याला आपण बद्रीनाथ असं म्हणतो. या बद्रीनाथचं दुसरं नाव आहे विशाल तीर्थ. विशाल राजाच्यामुळे खरं म्हणजे बद्रीनारायण त्या ठिकाणी प्रगट झालेले आहेत. आपण जर बघितलं तर बद्रीनारायण तिथं तप करतायत. मला काय अजून बद्रीनाथला जाण्याचा योग नाही आला, पण जे लोक जाऊन आले त्यांना हे विचारणार आहे मी, कारण शास्त्रामध्ये पुराणामध्ये त्या बद्रीनाथचं वर्णन असं आलंय की तिथं लक्ष्मीचं मंदिर हे नारायणापासून लांब आहे. बद्री